नमस्कार मित्रांनो, आपल्या आडवाटेवरचा स्वर्गीय प्रवास आपल्याला घेऊन आलेला आहे म्हणजे सोन्याची शिरोली गावामध्ये. आणि सोन्याची शिरोली गावचे ग्रामदैवत हे भैरव भैरवनाथ देवस्थानामध्ये आज घट बसलेले आहे आणि ते कसे बसवले जातात आणि देव कसे बसतात आणि नऊ दिवस त्यांची कशा पद्धतीने सेवा केली जाते हे आपण या व्हिडिओच्याद्वारे पाहणार आहोत. आणि याच्याबद्दल आपले ग्रामदैवताचे जे पुजारी आहेत अ, पांडुगुरव आणि दिनकरांना गुरव, तर ते आपल्याला या अ, संपूर्ण जे आपण आता आज घट बसवले त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहेत आणि देवाची सेवा कशी केली जाते याच्याबद्दल माहिती देतील, तर ते आपण जाणून घेऊयात.
सर्व ग्रामस्थांच्या वतीनं भैरवनाथाची सेवा आणि दसऱ्याचा महोत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून आपण नऊ दिवस देवाची सेवा केली जाते. घटस्थापनेला सकाळी पहाटे देवाला माडणं घालून संध्याकाळी चार नंतर घटस्थापना केली जाते. मग कुंभ ठेवून त्याच्यावर सगळे सा सात प्रकारचे ते धान्य पेरून कलश, दूध आणि कलश ठेवून त्याच्यावर आपण घटस्थापना केली जाते. पहिल्यांदा घटस्थापना करण्याच्या अगोदर एक वात लावली जाते. नऊ मुठीची वात तिच्या कापूस लावून त्याच्यामध्ये नऊ दिवसाला पुरणार अशी नऊ मुठीची वात लावली जाते आणि त्याचा वात लावल्यानंतर मग घटस्थापना सर्व गावकरी मानकरी यांच्या मतीनं केली जाते आणि हा पहिल्या दिवशीचा कार्यक्रम असा इथपर्यंत संपन्न होतो. नंतर पाचव्या माळेपासून देव नेसवणे आणि पाचव्या माळेपासून पालखी केली जाते आणि दररोज पालखीच्या आणि सभेना निघतो आणि अशा पद्धतीनं आमच्या ह्या ग्रामदैवतेची विजयादशमीपर्यंत सेवा केली जाते. हे सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, गावाच्या वतीनं आम्ही देवाची जी वेडीवाकडी सेवा करतो ती देव आपल्याला मान्य करून घरा मग संपूर्ण कुटुंबाला, डोरागुरा, मुला लेकरांना सुखी ठेवण्याचा असं भैरवनाथाचा आमचा पूर्ण महिमा आहे. तो आम्ही प्रत्येक वर्षी नीतिनियमानं करत असतो. एवढीच देवाच्या चरणी प्रार्थना.
धन्यवाद.